पंचशील तरुण मंडळ आणि पन्हाळा तालुक्यातील गावांनी आज नावली येथे 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी आंबेडकरी अनुयायांनी प्राध्यापक डॉक्टर अनिल माने यांनी उपस्थितांना धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मार्गदर्शन केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1935ला मी हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली, परंतु लगेच त्यांनी धम्म स्वीकारला नाही. तर त्यानंतर 20 वर्ष विविध धर्मांचा अभ्यास केला. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की बौद्ध धम्म हा इथल्या सिद्धार्थ गौतमांनी तयार केलेला मूळच्या भूमिपुत्राचा धम्म आहे आणि त्यामुळं तोच हा धम्म आणि ती विचारधारा ही आपण स्वीकारली पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर मुक्कामी लाखो अनुयायांना धम्मांतराची दीक्षा दिली. ती दीक्षा म्हणजे नुसती दीक्षा नव्हती, तर ती धम्मक्रांती आहे. धम्मक्रांती अशा अर्थानं की या देशातल्या दलितांना, या देशातील आदिवासींना मोठ्या प्रमाणामध्ये गुलाम समजलं जात होतं. या गुलामीतून बाहेर काढण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी हा धम्म दिला. भारतामध्ये असा एक प्रश्न तयार झालेला आहे. 1949च्या कायद्यानुसार महाबोधी महाविहार हे जे आहे बुद्धगयेला, या ठिकाणी त्या ठिकाणी त्या कायद्यानुसार ते सध्या 4 लोक बौद्ध आहेत आणि 4 लोक हिंदू आहेत आणि एक कलेक्टर, अशी ती 9 लोकांची कमिटी आहे. म्हणजे अप्रत्यक्षरित्या ती हिंदूंच्याच ताब्यात आहेत किंवा दुसऱ्यांच्याच ताब्यात आहेत. तर महाराष्ट्रातील आणि या देशातील बौद्ध लोकांची आमची अपेक्षा आहे की आम्ही धम्मचक्र प्रवर्तनाच्या निमित्तानं ही मागणी करतो, याच्याही अगदी केलेली आहे की हा जो प्रश्न आहे तो प्रश्न लवकरात लवकर सुटावा आणि भारतातील जे बौद्ध लोक आहेत, विशेषतः महाराष्ट्रातील लीड घेणारे बौद्ध लोक आहेत, यांच्या ताब्यामध्ये बोधी जे महाविहार आहे हे लवकरात लवकर सरकारनं द्यावं आणि 1949चा जो कायदा आहे तो नष्ट करावा आणि भारतीय बौद्धांच्या ताब्यामध्ये तो जे महाविहार आहे तो द्यावा. कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जगभरातील बौद्ध लोक येतात आणि ते आमचं अत्यंत श्रद्धास्थान आहे. त्यामुळं आमची बौद्ध लोकांची मागणी आहे की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं हा प्रश्न सुटावा असे आमचे म्हणणं आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय, प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.